सातत्याने नाशिक हे माहेरघर आहे. आपल्या रामायणाचा इतिहास नाशिकशी जुळलेला आहे. आपण रामराज्य स्थापन झालं पाहिजे असं म्हणायचो. महाराष्ट्रामध्ये आपण शिवशाहीचा वारंवार उल्लेख करायचो. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आदर्श राजे होते. मी दिल्लीला माझ्या ऑफिसमध्ये आणि माझ्या घरी माझ्या आईवडिलांचा फोटो नाही आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. आदर्श राजा, आदर्श पिता, आदर्श पुत्र, आदर्श शासक, आदर्श योद्धा, जेवढ्या जेवढ्या आदर्श असतील त्या सगळ्या आदर्शात परिपूर्ण ठरणारा परिपूर्ण राजा इतिहासामध्ये कोणी असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. अतिशय सुंदर वर्णन रामदास स्वामींनी महाराजांचं केलं आहे की यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, असं ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन केलं ती शिवशाही आम्हाला देशात स्थापन करायची आहे. प्रभू रामचंद्रांचं अयोध्येचं भव्य मंदिर निर्माण झालं. मंदिर आमचं आस्था, अस्मिता, संस्कृती, इतिहास, विरासतचं प्रतीक आहे. आज राम जन्मभूमीच्या ठिकाणी मंदिर झालं यापेक्षा आनंदाची गोष्ट नाही आहे. पण राम मंदिर निर्माण करणं हे आमचं उद्दिष्ट, शेवटचं उद्दिष्ट नाही आहे. राम मंदिर तर निर्माण झालं, पण रामराज्य या देशात निर्माण करायचं हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि हे शिवशाही आणि रामराज्य जर निर्माण करायचं असेल तर आम्हाला विश्वगुरू बनायचं आहे, जगातली तिसरी अर्थव्यवस्था बनायचं आहे. खऱ्या अर्थाने आपल्या देशाला प्रगती विकासाच्या आधारावर जगामध्ये एक सामर्थ्यशाली आर्थिक ताकद बनवायची आहे. एकीकडे आर्थिक विकास, औद्योगिक विकास, कृषी विकास आणि दुसरीकडे जीवन मूल्यावर आधारित परिवार पद्धती, शिक्षण पद्धती, आपला आयुर्वेद, योगा विज्ञान, अनेक अशा गोष्टी ज्या इतिहास, संस्कृती आणि विरासतून मिळालेल्या आहेत, आज संपूर्ण विश्व त्याच्याकडे आकर्षित झालेलं आहे. आर्थिक प्रगती, ज्ञान, विज्ञान, तंत्रविज्ञान, इनोव्हेशन, रिसर्च, याला आपण नॉलेज म्हणतो. नॉलेजमध्येही पुढे जायचं आहे. मी नेहमी सांगतो की conversion of knowledge into wealth is the future and conversion of waste into wealth is the future. आणि या दोन्ही आधारावर आमच्या सरकारने मोदीजींच्या नेतृत्वाखाली जो प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नामधून 10 वर्षामधलं देशाचं चित्र बदललेलं आहे. गरीब माणसाला केंद्रबिंदू मानून जी आर्थिक धोरणं आखलेली आहे त्याच्या आधारावर हा देश फार मोठ्या प्रमाणावर प्रगती आणि विकास केल्याशिवाय राहणार नाही. Ethics, economy, ecology and environment. मी गेल्या 2004 पासून सातत्याने प्रयत्न करतो आहे की या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही आहे, तो ऊर्जादाता झाला. ऊर्जादाता नाही तर इंधनदाता झाला. आता इथेनॉलवरचे 300 पंप देशात उघडण्यास सुरुवात झालेली आहे. माझ्याकडे गाडी आहे, ती गाडी 100% इथेनॉलवर चालणारी टोयोटोची इनोव्हा गाडी आहे. 60% वीज तयार करते आणि 40% इथेनॉल वापरलं तर ॲव्हरेज हिशोब पेट्रोलच्या तुलनेत केला तर 25 रुपये लिटर पेट्रोलचा भाव येतो. बजाज, TVS, hero, Honda या सगळ्यांनी टू व्हीलर तयार केलेल्या इथेनॉलवरच्या. या नाशिक जिल्ह्यातला शेतकरी इथेनॉल तयार करतो. मक्यापासून इथेनॉल तयार होतं, बांबूपासून तयार होतं. आता पानिपतमध्ये इंडियन ऑइलने एक नवीन प्रोजेक्ट टाकला आहे की आपलं जे राईस स्ट्रॉ आहे, परळी ते जाळल्यामुळे दिल्लीत प्रदूषण होत होतं, त्या राईस स्ट्रॉपासून 1 lakh litre ethanol per day, 150 ton bitumen आणि 76,000 ton bio aviation fuel, sustainable aviation fuel म्हणजे हवाई इंधन तयार होणार आहे. मी स्वतः स्पाइस जेटचं विमान डेहराडूनहून दिल्लीला शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इंधनावर आपल्याकडे येऊन पोहोचलं. आता तो दिवस आता दूर नाही आहे की आपल्या देशातला शेतकरी हवाई इंधन तयार करेल. पेट्रोल डिझेलचं 16 लाख कोटी रुपयाचं इम्पोर्ट कमी होईल आणि यातले 10 लाख कोटी जरी वाचले तरी ते शेतकऱ्यांच्या घरात जातील आणि शेतकरी समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. मी परवा आमच्या इथे मलकापूरला आलो होतो सभेला, एक मुलगा चहा घेऊन आला होता. म्हटलं तू काय करतो? म्हणून मक्याचं ट्रेडिंग करतो. साहेब म्हणे आपण मक्यापासून इथेनॉल सुरू केलं, एवढा फायदा झाला म्हणे की 1200 रुपये टन मक्याचा भाव होता, आता 2200 रुपये झाला, 2200 रुपये क्विंटल झाला. मक्याला भाव का मिळाला? कारण इथेनॉल सुरू झालं. तांदूळापासून इथेनॉल सुरू झालं, बांबूपासून नुमालीगड आसाममध्ये आम्ही बांबूपासून इथेनॉल तयार केलं. आता पेट्रोल डिझेल इम्पोर्ट करण्याची गरज नाही आहे. मी इलेक्ट्रिक गाड्या आणल्या, बसेस आणल्या, डबल डेकर बस Mumbai त लॉन्च केली, स्कूटर आणल्या, कार आणल्या. मला पत्रकार विचारायचे की इलेक्ट्रिक गाडी रस्त्यात बंद पडली तर धक्का कोण मारणार, तुम्ही मारायला येणार का? एकही गाडी बंद नाही पडली. आता मी त्यावेळी सगळ्यांना सांगायचो की इलेक्ट्रिक गाडी बनवा, इलेक्ट्रिक ट्रक बनवा. लोक म्हणायचे चालेल का? आता वेटिंग लिस्ट आहे. Electric scooter, electric auto rickshaw, e rickshaw, electric bus, आता डबल डेकर बस आली. आणि तो दिवस दूर नाही आहे की नाशिक ते Mumbai तुम्ही इलेक्ट्रिक बसमध्ये प्रवास कराल, एअर कंडिशन बसमध्ये, आणि तिकिटाचा दर डिझेल बसपेक्षा 30% कमी राहील. 30%. मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, मी सांगतोय, माझ्यावर विश्वास ठेवा. कारण जिथे 100 रुपयाचं डिझेल लागतं तिथे 10 रुपयाची वीज लागते.
आणि मग येणाऱ्या काळामध्ये हे सगळं परिवर्तन कोणामुळे झालं? हा देश बदलतो आहे, रोजगाराची निर्मिती होते आहे. काही गोष्टी आहेत त्या करायची गरज आहे. विशेषतः शेतमालावर निर्यात करत असताना त्याला खुली छूट देण्याची गरज आहे. जसं भुजबळ साहेबांनी सांगितलं, मोदीजींनी सांगितलं आहे की निश्चितपणे इलेक्शन संपल्यावर सध्या आचारसंहिता आहे. मी त्या कमिटीचा मेंबर आहे भुजबळ साहेब, आणि मी पण ऑलरेडी प्रधानमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे की या शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने हे सगळे निर्णय जे आहेत हे निश्चितपणे होतील. आणि मला विश्वास आहे की या देशातला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे. केवळ स्मार्ट शहरं नाही तर स्मार्ट विलेजेस पण तयार झाली पाहिजे. नाशिकच्या कुंभमेळ्याचं मला माहिती आहे. मी महाराष्ट्रात बांधकाम मंत्री असताना आणि मागच्या वेळी देखील भारत सरकारकडनं अनेक वेळा या मदतीकरता हेमंत गोडसे अनेक वेळा आले आले आहे आणि नक्कीच कुंभमेळ्याकरता देखील भारत सरकारकडनं भरीव सहकार्य मिळाल्याशिवाय राहणार नाही याचा विश्वास मी आपल्याला देतो. एक महत्त्वाची गोष्ट आहे की सगळीकडे जेव्हा आमच्या विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करता येत नाही तेव्हा अपप्रचार करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून सुरू आहे. जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करतात. बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार आहोत. 400 जागा याकरता पाहिजे की बाबासाहेबांचं संविधान आम्हाला बदलवायचं आहे. आपल्यापैकी सुशिक्षित आणि सुज्ञ लोक ज्यांनी लॉची डिग्री घेतली त्यांना माहिती असेल की केशवानंद भारती केस झाली होती. चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि 7 सुप्रीम कोर्टाचे जज होते आणि त्यांनी असा निर्णय दिलेला आहे की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व कोण्याही सरकारला, प्रधानमंत्र्याला, कुठल्याही संसदेला कितीही मेजॉरिटी आली तरी बदलवता येत नाही. हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय सगळ्यांवर बंधनकारक आहे. हे मूलभूत तत्व कोणती आहेत? Fundamental right, democracy, freedom of speech, secularism, socialism, जे जे लिहिलेले तत्व आहेत हे तत्व कुठलंही सरकार बदलवू शकत नाही. पण घटनेचा जो पार्ट बी आहे ज्याच्यामध्ये जी कलमं आहेत ती मात्र बदलवता येतात. आणि या घटनेतली कलमा, ही जी कलमा ही 80 वेळा तोडण्याचं पाप हिंदूंच्या इतिहासात कोणी केलं असेल तर congress पक्षाने केलं आहे. आणीबाणीच्या वेळी इंदिरा गांधी प्रधानमंत्री असताना त्यांनी अशा अशा घटना दुरुस्ती केल्या की जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर त्या सगळ्या दुरुस्त्या रद्द कराव्या लागल्या होत्या. ज्या congress पार्टीने घटनेची ऐशी तैशी केली, ज्या घटनेला 80 वेळा तोडण्याचं पाप केलं, ते आता आम्ही घटना तोडणार आहे म्हणून आमच्या विरुद्ध प्रचार करतात आहेत, व्होट बँक politics करतात.
मुसलमानांना सांगतात आहेत की ये bjp वाले खतरनाक है, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मोहर लगाओ. मला आपण सांगा, उज्ज्वला योजना, आयुष्य योजना, बँकेचे लोन, रेशनचं धान्य, जेवढ्या जेवढ्या कल्याणकारी योजना भारत सरकारने राबवल्या त्या कुठल्या योजनेमध्ये दलित मुसलमानावर आम्ही भेदभाव केला आहे का? असा एक तरी आहे का की आम्ही या योजनेमध्ये कोणावर भेदभाव केला आहे? सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास हे तत्व घेऊन आम्ही पुढे चाललो. भारतीय जनता पार्टी तर या सिद्धांतावर विश्वास ठेवते की कुठलाही व्यक्ती हा जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्स यांनी मोठा होत नाही. तो माणूस खऱ्या अर्थाने त्याच्या कार्याने आणि कर्तृत्वाने मोठा होतो. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता नष्ट झाली पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलेली सामाजिक समता, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली सामाजिक समता आणि आर्थिक समता आणि छुआछूत, अस्पृश्यता आणि जातीयता समूळ नष्ट करून शिवशाही आणि रामराज्य या देशात निर्माण करण्याचं आहे, हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि म्हणून या अपप्रचाराला बळी न पडता आपण सगळ्यांनी NDAचे आमचे उमेदवार या नाशिक मतदारसंघातून हेमंत गोडसे उभे आहेत आणि दिंडोरीतून भारती पवार उभे आहेत. हेमंत गोडसे गेल्या अनेक 10 वर्षामध्ये माझ्याकडे कमीत कमी 100 वेळा आले आहेत आणि ते सगळे आपल्या या मतदारसंघाची कामं घेऊन आलेली आहेत. 100 वेळा आले आहेत. पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगून टाकतो का हे इलेक्शन झाल्यावर ते माझ्याकडे एकदाही येणार नाही, कारण त्यांनी सगळे सांगितलेली कामं मी पूर्ण करून टाकली आहेत. म्हणजे अगदी ड्रायपोर्टचं काम असेल, Mumbai तल्या आणि अपघाताचे जे माझ्याजवळ लिस्ट खूप मोठी आहे, मी त्यांच्याजवळ घेऊन देणार आहे, ते त्यांच्या वेबसाईटवरून ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापुढे पोहोचवतील. एकही काम ठेवलं नाही. मी CRFमध्ये एवढी कामं मंजूर केली, त्याची लिस्ट खूप मोठी आहे. आणि म्हणून अतिशय तळमळीने नाशिकच्या विकासाकरता त्यांनी गेल्या आपल्या टर्ममध्ये काम केलेलं आहे. आणि आपण काळजी करू नका, एकीकडे मोदीजींचं इंजिन आहे, एकीकडे माझं इंजिन आहे, आम्ही दोन्ही डबल इंजिन लावू, तिसरं महाराष्ट्राचं इंजिन आहे, इलेक्ट्रिकची लाईन आहे. कसाराचा घाट जरी असला तरी बुलेट ट्रेनच्या स्पीडनी यांची गाडी धावल्याशिवाय राहणार नाही, हे वचन मी आपल्याला देतो. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, की हेमंत गोडसे यांचं धनुष्यबाण चिन्ह आहे आणि भारती पवार यांचं कमळाचं फूल आहे. या दोन्ही ठिकाणी बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि पुन्हा एकदा या देशाचं भविष्य बदलवण्याकरता, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करण्याकरता, भारताला विश्वगुरू बनवण्याकरता, जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनवण्याकरता आपण मोदीजींच्या नेतृत्वाखाली NDAला, आमच्या पक्षाला आशीर्वाद द्या, हेमंतजींना आणि भारतीताईंना विजयी करा अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. पाऊस आला नाही याबद्दल पावसाचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
साहेब, यानंतर नाशिक महानगर युवा मोर्चाचे अध्यक्ष सागर शेलार आणि त्यांचे पदाधिकारी.